नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. गोडीबार छाटणीमध्ये कमकुवत घड, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय कमकुवत घडाला सक्षम कसं बनवाल, त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे. कमकुवत घडाला सक्षम बनवताना डावनी मिल्डू असेल, झांथोमोनस असेल, या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला सातत्याने वाढणारी आर्द्रता असेल, सकाळी पडणारा दव बादड असेल, पोंगा स्टेजमध्ये येणारा पाऊस असेल, या सगळ्यातून आपल्याला घड कमकुवत निघताय, बाळीवर जात आहे. त्या घडांना सक्षम करण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या शरद शिडलेच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा, मोठ्याने बोला.
माझे नाव सुभाष दशरथ करडे, मुक्काम पोस्ट अंबड, तालुका जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर
नव्याण्णव बावीस एकसष्ट सहासष्ट पन्नास.
नव्याण्णव बावीस एकसष्ट सहासष्ट पन्नास.
पन्नास.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून,
डॉक्टर किसानला मी गेले तीन ते चार वर्षापासून बघतोय.
कुठल्या कुठल्या पिकात मार्गदर्शन,
टॅमॅटो आणि द्राक्षामध्ये या दोन पिकामध्ये मार्गदर्शन घेतोय.
तुम्हाला एकंदरीत काय अनुभव आला गेल्या वर्षी असेल किंवा रिकटपासून हा प्लॉट डॉक्टर किसानकडे आहे, आजूबाजूला एम I D C एरियात आहोत, प्रदूषण आहे तरी देखील, आणि पोंगा स्टेजमध्ये पाऊस होता.
टोमॅटोमध्ये पूर्ण पाऊस होता. तुमचं शेड्यूल तंतोतंत पाळल्यामुळे घड जिरण्याचं याचं प्रमाण नाहीच आहे.
आपण जर बघितलं आता या बाजूला थोडंसं नुकसान करतो जिथं माझ्याजवळ दिसतंय, हा जो बंच दिसतोय तुम्हाला, आता आपला व्हिडिओचा विषय आहे की या घडाला कमकुवत असताना गोळी होतोय, बाळीवर जाऊ द्यायचा नाही, सक्षम कसं बनवायचं याच्यासाठी महत्वाची फवारणी. फवारणी केल्यानंतर नीट लक्षात घ्या, हा घड असा जर बनवायचा असेल, हा जो बंच आहे असा बनवायचा असेल तर याच्यासाठी पोंगा स्टेज पासून ज्या वेळेस घड पूर्णपणे बाहेर येईल त्यावेळेस फवारणी सांगणार आहे. सुरुवातीला ज्यावेळेस शेंगदाणा फुटतो त्यावेळेस फवारणी करणं गरजेचं आहे, महत्वाची फवारणी आहे. शेंगदाणा फुटतोय, पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलं, शेंगदाणा कुठंतरी फुटायला सुरुवात झाली, बटन स्टेजच्या पुढची स्टेज दहावा किंवा अकरावा दिवस असेल त्यावेळेस काही ठिकाणी जाड काडी असेल बारावा दिवस येऊ शकतो. ॲजिटेक सीपीपीयू ऑर्चिड क्रॉप सायन्सचं दोनशे लिटरला दोनशे मिली, डावनी किंग हे बायोलॉजिकल बुरशीनाशक पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट हे दुय्यम अन्नद्रव्य पाचशे ग्रॅम फवारणीच्या माध्यमातून देऊन घ्या. दुसऱ्या दिवशी आपल्याला द्यायचं आहे त्या ठिकाणी कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे प्लॅटिनम पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. त्याच्यानंतर तुम्हाला द्यायचं आहे जो स्प्रे तुम्ही परवा घेतला प्रोसेल दीडशे मिली, प्रोसेल दीडशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, लोकलच्या बागा असतील रोको दोनशे ग्रॅम, एक्सपोर्टचं काम असेल तिथं तुम्ही झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम घ्या. त्यानंतर आता आपला व्हिडिओचा विषय आहे कमजोर कमकुवत घडांना सक्षम बनवायचंय, घड झिरो द्यायचा नाही. आता आपण जर बघितलं, आता हा घड आहे, हा थोडासा कमकुवत वाटतोय, याला जर सक्षम बनवायचं चोवीस तासात त्यासाठी दोनशे लिटरला एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, दोनशे लिटरची फवारणी आहे. आर्या पाचशे मिली, आर्या पाचशे मिली हा घड असा बनवायचा आहे, नीट लक्षात घ्या, हा घड असा बनवायचा आहे. त्याच्यासाठी आर्या पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली, जी ए फक्त आणि फक्त अर्धा ग्रॅम, सिक्स बी ए एक ग्रॅम आणि ॲक्रोबॅट हे आंतरप्रवाही बुरशीनाशक दोनशे ग्रॅम अशी फवारणी जर केली तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला घड असा दिसेल. अजूनही वांसफूट काढायला मजुरांचा अभाव असेल तर दुसऱ्या दिवशी बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, त्याच्याबरोबर एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक चारशे ग्रॅम अशी फवारणी करून घ्या. त्याच दरम्यान उष्णता वाढले, तापमान वाढलंय, सकाळी दवबादळ पडतंय, घाबरायचं काम नाही, परंतु बागेला पाणी देणं गरजेचं आहे. दर तिसऱ्या चौथ्या दिवशी पाऊस येतोय, अवकाळी पाऊस येतोय, मोठा पाऊस येतोय, तरी देखील ड्रिपच्या माध्यमातून ठिबक सिंचनमधून आपल्याला तिसऱ्या दिवशी एक ते दीड तास पाणी हे दिलं गेलं पाहिजे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. आपल्याला यावर्षी हे जे वातावरण आहे, वाढलेलं तापमान असेल, सकाळी पानं ओले राहतात, अशा वेळी डावणी मिल्डूचा धोका वाढणार आहे. त्यासाठी जसं मी सांगितलं, तीन पान अवस्थेपर्यंत आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर करू नका. या स्टेजला एक चौ तिसऱ्या चौथ्या पानावर बंच निघतो, यावेळेस ॲक्रोबॅट या आंतरप्रवाही बुरशीनाशकची फवारणी केली. अकरा चौवेचाळीस अकरा, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह कराटे असेल एम पंचेचाळीस याचा पण स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. बर्ड बिल्डर झिंक एम पंचेचाळीसचा घ्या. तुमचं वांस फूट काढल्यानंतर वांस फूट काढायच्या वेळेस तुम्हाला कुठलाही धोका राहणार नाही, असे बंच दिसतील. मजूर त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीत काही अडचण येणार नाही. आपण जर बघितलं, आता ही काडी इथं जर बघितलं आपण, हा ह्या बाजूला बंच दिसतोय, इकडं बंच दिसतोय. हे बंच ज्या वेळेस अशा पद्धतीने मोठे होतील, घाबरायचं काम नाही. शरद सीडलेसचा प्लॉट आहे, बंच दिसतंय. नानासाहेब परपंच याच्यापेक्षा गोळी घड दिसतात. आता इथं जर बघितलं आपण, हे हे देखील बघू शकतात. तर थोडंसं एखादा दिवस पंधरा सोळा सतराव्या दिवशी वांसफूट काढा आणि वांसफूट काढल्यानंतर आपल्याकडं कुठल्याही पद्धतीत झॅन्थोमोनस जे काडीवर किंवा त्या म्हणजे जो देठ आहे काडीचा तिथं ब्लॅक डॉट येतील, झॅन्थोमोनस किंवा अँथ्रॉक्स आपण ज्याला म्हणतो तो येऊ नये म्हणून फेलफूट काढल्यानंतर मी जसं किप्रोफिक्स आणि प्रोक्लेम असेल झिंकचा स्प्रे सांगतो, परंतु या वातावरणात जिथं जिथं पुढच्या दहा बारा दिवसात वांसफूट काढणार आहात तिथं फवारणीमध्ये चेंज करायचं आहे, त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. दोनशे लिटरला पाचशे मिली अल्ट्राबॅक, कोसाईड दोनशे ग्रॅम, कोसाईड दोनशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम अशी फवारणी त्या ठिकाणी घ्या. वांसफूट काढल्यानंतर ही फवारणी घ्या. दुसऱ्या दिवशी थोडंसं पाणी द्या. शेंडा मिळत नसेल त्या बागांसाठी त्या ठिकाणी तुम्ही एकरी तीन ते पाच किलोपर्यंत बारा एकसष्ट देऊन घ्या. त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची पाच पी पी एम जी ए, एक ग्रॅम जी ए मेलिड्यू चारशे ग्रॅम. इतर वेळेस आपण सहाशे घेतो, इथं चारशे ग्रॅम मेलिड्यू आणि बायोलॉजिकल जे फंगिसाईड आहे टच ऑफ ते पाचशे ग्रॅम अशी फवारणी घ्या. त्यानंतर दुसरा जी एचा स्प्रे कधी द्यायचा, साधारणतः अठरा वीस दिवसापासून कळी डिपिंग पर्यंत आपण पुढच्या बारा तेरा दिवसात काय कामकाज केलं पाहिजे, शेंडा मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे याचा वेगळा व्हिडिओ मी देईलच. तत्पूर्वी परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. कर्डिले साहेब, तुम्हाला विचारतो, गेल्या वर्षी म्हणजे सुरुवातीला रिकट केल्यानंतर प्लॉट व्यवस्थित डेव्हलप झाला नाही, गेल्या वर्षी भरपूर माल आला, पण या कलर व्हरायट्यांमध्ये जर योग्य नियोजन, कमीत कमी माल ठेवून चांगल्या क्वालिटीचा माल जर बनवला तर युनिफॉर्म कलर आपल्याला येतो. तुम्हाला नेमका म्हणजे डॉक्टर किसानच्या माध्यमातून काय काय फायदे झाले आणि तुमच्या बाजूला देखील एक रिकटचा प्लॉट तुम्ही तुमचेच भाऊबंद आहे रजिस्टर करून दिला, त्या प्लॉटवर देखील पहिल्याच वर्षी कसा माल येईल तो व्हिडिओ घ्यायला मी नक्कीच येईल पुढच्या वीस पंचवीस दिवसात. तेव्हा आपली बाग फुलोरा अवस्थेत असेल किंवा दोडा अवस्थेत असेल तेव्हा तुमच्याही बागेत व्हिजिट करत. फक्त तुमच्याकडून एक जाणून घ्यायचं आहे की इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, द्राक्ष बागायतदार, टोमॅटो शेतकऱ्यांना तुमचा अनुभव काय सांगाल? डॉक्टर किसानचे वेळापत्रक वापरल्यानंतर काय अनुभव?
वेळापत्रक वापरल्यानंतर जो आवटवे आपला खर्च होणार असतो तो आपला वाचतो. योग्य वेळी आणि योग्य दिवशी आपली फवारणी होते.
मित्रांनो, हा अनुभव त्यांनी शेअर केला. खूप साऱ्या शेतकरी, त्यांचा नंबर देखील आहे की पोंगा स्टेज पासून घड जर कमकुवत वाटणार आहे, वाटतोय तर त्याला सक्षम कसा करायचा हा व्हिडिओचा विषय होता आणि शेवटपर्यंत त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि तो आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यासारख्या ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे, ज्यांना कुठंतरी अडचणी येतात, त्यांचा त्या ठिकाणी आपल्या बागेत काम करत असताना फायदा होईल. हाच एक एकमेव हेतू घेऊन डॉक्टर किसान गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय आणि यापुढे करत राहील. व्हिडिओचा शेवट करताना सगळ्यांना गोडीबार छाटणी हळूहळू वेगामध्ये यायला सुरुवात झाली. काही कारणास्तव पाऊस असल्यामुळे थांबले होते, आता वेगाने सुरुवात होते. त्या शेतकऱ्यांना दव असेल, बादड असेल, त्याचप्रमाणे येणारा अवकाळी पाऊस असेल, यामध्ये अडचणी येऊ नये म्हणून सातत्याने दर दोन तीन दिवसाला वेगवेगळा टॉपिक घेऊन व्हिडिओ द्यायचा माझा प्रयत्न असेल. व्हिडिओ तुम्ही बघितला, आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. नमस्कार.